नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. माझं पूर्ण लक्ष होतं प्रियाकडे. मग ते बियरचे दोन घोट प्यायल्यामुळे तिला कदाचित अजूनही मळमळत होतं. तेवढ्यात एका वेटरने तिच्यासमोर सॉफ्ट ड्रिंक आणून ठेवलं. खरं तर अशा अनोळखी जागी कोणाच्या हातून काहीच प्यायचं नसतं, पण प्रियाला कल्पना नव्हती. सगळ्या जगाला स्वतःसारखं समजते ती. त्या वेटरला thank you म्हणून तिने तो अर्धा ग्लास घशाखाली रिकामाही केला. तिला थांबवायला मी तिच्या दिशेने येतच होते की तेवढ्यातच कसला तरी गोंधळ झाला. तिने अगदी अचानक बहुतेक कुठल्यातरी श्रीमंत माणसाने दारूच्या नशेत कोणाला तरी ठेवून दिलेली. तिथले बाउन्सर, मॅनेजर सगळेच त्या दिशेने धावले. मी प्रिया बसली त्या टेबलजवळ आली, पण आता ती तिथे नव्हती. आजूबाजूला सगळीकडे शोधले मी, बघितलं, पण ती कुठेच नजरेस पडली नाही. याबद्दल जेव्हा मी प्रियाला विचारलं तेव्हा तिने मला सांगितलं की त्या वेटरने दिलेलं ड्रिंक पिल्यानंतर तिचं डोकं अचानक गरगरायला लागलं, पोटात दुखायला लागलं, म्हणून ती वॉशरूम शोधायला गेली, पण अचानक कोणीतरी धक्का देऊन तिला एका रूममध्ये ओढलं. त्या लोकांना प्रतिकार करावा एवढाही त्राण नव्हता तिच्यात. इनफॅक्ट त्यांचे चेहरेही त्यांना आठवत नव्हते तिला. आपलं काम झालं, बाकीचं सगळं आपोआप घडेल असं त्या माणसांचं अंधुकसं बोलणं तिच्या कानावर पडलं. त्यानंतर तिने उठून बसण्याचा, डोळे उघडे ठेवण्याचा बराच प्रयत्न केला, पण तिला शक्य होत नव्हतं. त्या ड्रिंकमधून तिला बहुतेक कुठलंच ड्रग्ज देण्यात आलं होतं. तिला शुद्धच नव्हती. ती प्रयत्न करत होती तिथून उठण्याचा, बाहेर पडण्याचा, पण तिचं शरीर तिला साथ देत नव्हतं. And after some time she was not in her sense. जेवढं तिला आठवतं त्यावरून she herself surrender that night. शेवटचं वाक्य नुपूरने मान खाली घालून म्हटलं. म्हणजे ते औषध आणि जाणूनबुजून तिला दिलं गेलेलं जेणेकरून तिने प्रतिकार करू नये. नुपूरचं बोलणं ऐकून विवेकच्या कपाळावर आठा आणखीनच गडद झाल्या. त्याला रडणारी, विश्वास देऊ पाहणारी प्रिया आठवली. माझा काहीच दोष नव्हता, मी काही केलं नाही हे सांगणारी तिची केविलवाणी धडपड आठवली. सोबतच स्वतःवरचा रागही अनावर आता होऊ लागला होता. जे जे काही घडलं ते प्रियाचा काहीच दोष नाही आहे यात, ती तर यायलाही तयार नव्हती अशा ठिकाणी माझ्या आग्रहाने ती आलेली तिथे, आणि कोणीतरी जाणून बुजूनच तिला फसवलं. प्रिया एक शुद्धीत नव्हती, पण तो माणूस, आता तो तर शुद्धीत होताच ना, मग त्याने का केलं असं? का त्याला कळलं नाही की तिची मर्जी नाही आहे त्या सगळ्यांमध्ये? तिच्या त्या अवस्थेचा फायदा उचलला त्याने आणि तिची किंमत म्हणून एक एक गल्लेगट किमतीचा चेक सोडून दिला. नुपूर अतिशय संतापाने म्हणाली. तिच्या प्रत्येक शब्दात त्या माणसाविषयी घृणा होती. बस. नुपूरचं हे शेवटचं वाक्य ऐकून विवेकचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. आज पहिल्यांदा त्याच्या पायांचं आता कंपन जाणवलं असेल त्याला. याआधी कुठल्याही सिच्युएशन असो, अशा अवस्थेत कधीच नव्हता तो. खोल समुद्रात बुडताना जीव कोंडला गेल्यावर जसं जाणवतं ना, तसंच काहीसं वाटत होतं त्याला. कुठल्या कुठल्या पबमध्ये गेला होता तू पण? हा प्रश्न विचारताना त्याचा आवाज थरथरला आज पहिल्यांदा. घशाला कोरड पडली होती आणि जीभ मात्र जड झाली होती. नुपूरचं उत्तर ऐकायला जणू अंगात आणि कानात बळ एकवटत होता तो. क्लब एल्युजन्स ते दोन शब्द, त्या पबचं नाव ऐकून असंख्य घटना एकसाथ आपल्या कानात वाजून कानाचे पडदे फाटत असल्यासारखं जाणवलं त्याला. कुणीतरी उंच कड्यावरून फेकून देतोय, एखाद्या वावटळीत वादळात सापडल्यावर दिशाहीन झाल्यासारखी अवस्था झाली त्याची. नुपूरने त्याच्या डोळ्यात नीट पाहिलं असतं तर त्याचे भरलेले डोळे दिसले असते तिला. तुम्ही प्लीज हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलंय म्हणून प्रियाला सांगू नका. यात प्रियाची खरंच काही चूक नव्हती. आधीच खूप काही सहन केलं आहे तिने, त्यात आता हे सगळं. तुमच्या घरच्यांना फसवतेय ती याचं खूप मोठं दडपण आहे तिच्या मनावर आधीच. माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला मिस्टर कारखानीस, जेवढेही दिवस प्रिया इथे आहे तिची काळजी घ्या. तुमच्या नात्याचा शेवट होईपर्यंत. नुपूर अगदी कळकळीने सांगत होती विवेकला. पण तिचे फक्त ओठ हलताना दिसत होते त्याला. तिचे शब्द त्याच्या कानावर येऊन आदळून जात होते. सध्या त्याच्या मेंदूमध्ये, मनामध्ये जो भूकंप आलेला तो त्याच्या स्वतःनेही सावरता येण्यासारखा नव्हता. अगदी स्तब्ध झालेला तो. मिस्टर कारखानीस, मी निघू का आता? त्याची काहीच प्रतिक्रिया नाही पाहून नुपूरने विचारलं. तिच्या आवाजाने तो जरासा भानावर आला. या येस, गाडी ड्रायव्हर तुला ड्रॉप करेल. औंढा घेत कसंबसं बसू शकला तो. त्याने गार्डला इशारा केला तसं त्याने गाडी बाहेर काढली. याची काहीच गरज नाहीये, मी जाईल, प्लीज don't say no. त्याच्या आवाजातल्या गुर्मीची आणि अहंकाराची जागा सौम्यतेने, विनंतीने घेतलेली. नुपूर जायला वळली तोच त्याने तिला आवाज दिला. प्रियाची काळजी करू नको. इथून पुढे आयुष्यभर कुठलंच दुःख आणि संकट तिच्या आसपासही फिरणार नाही. I promise. विवेकचे शब्द, त्याच्या डोळ्यातले भाव, सगळं काही अनपेक्षित होतं नुपूरसाठी. एखादं कोडं असावं जसं. तिने फक्त मान हलवली आणि मुकाट्याने गाडीत जाऊन बसली. गाडी गेटबाहेर गेली तसं विवेकने आपल्या चेहऱ्यावरून तळवे फिरवत केसांमधून हात फिरवला. ती रात्र जशीच्या तशी होती उभी झाली त्याच्या डोळ्यासमोर.
एका मोठ्या क्लायंटने दिलेलं बिझनेस प्रपोजल विवेकने रिजेक्ट केलं होतं. पण तो क्लायंट काही हार मानायला तयार नव्हता. त्याला कसंही करून विवेकला कन्व्हिन्स करायचं होतं. पण विवेकचा स्पष्ट नकार होता. शेवटी त्याने मोठ्या प्रयासाने विवेकला आज सॅटर्डे नाईट क्लबमध्ये येण्यासाठी मनवलं. बिझनेससाठी नाही, एक फ्रेंडली मीट म्हणून भेटूया या सबबीखाली त्याने विवेकला येण्यासाठी तयार केलं. पण तिथे आल्यावरही त्या क्लायंटने बिझनेसचाच विषय घेतला. शुद्धीत नाही तर किमान दारू पोटात गेल्यानंतर तरी विवेक मानेल असा समज होता त्याचा. कारखानिक इंडस्ट्रीजच्या पॉलिसीसोबत कॉम्प्रोमाइज करण्याचं सजेशन देत होता तो क्लायंट, जे विवेकला अजिबातच मान्य नव्हतं. तो हर प्रकारे विवेकला समजवण्याचा, त्याला कन्व्हिन्स करण्याचा, त्या डीलमधून प्रोजेक्टमधून असलेल्या फायद्याबद्दल सांगत होता. पण विवेक ऐकायला तयार नव्हता. बोलण्या बोलण्यात ऑलरेडी 6 पॅक घेऊन झाले होते त्याचे आणि विवेकचेही. पण तरीही विवेक बऱ्यापैकी शुद्धीत होता. त्या क्लायंटचा मात्र तोल जायला लागला. मिस्टर कारखानीस, इतना मत सोचिए, बहुत फायदे का प्रोजेक्ट है ये. चाहिए तो थोड़े सरकारी रूल्स इधर उधर करने पड़ेंगे, बाकी कुछ नहीं. एक बार सिर्फ आप हाँ कर दीजिए, बाकी आपको खुश कर देंगे हम. त्याच्या बोलण्यावर विवेकने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. ट्रस्ट मी, ऐसी खुशी जो आज तक आपने कभी एक्सपीरियंस नहीं की होगी. वैसे भी यहाँ की जगह, यहाँ का माहौल, आप ऐसे ही कोरे कोरे तो नहीं लौटेंगे यहाँ से. त्या क्लायंटने हसत आपला मोबाईल त्याच्यासमोर धरला. 101 मादक सुंदर तरुणींचे फोटो होते त्यात. बताइए, इनमें से कोई भी एक चूज कीजिए, 5 मिनट में आपके सामने हाजिर हो जाएगी. बस त्या क्लायंटने तसं बोलायची देरी आणि विवेकने उठून त्याच्या मुस्काटात लावली. ते पाहून त्या क्लायंटचे बॉडीगार्ड समोर आले तर विवेकने त्यांच्याही दोन दोन ठेवून दिल्यात. एकच गोंधळ उडाला तिथे. बाउन्सर, मॅनेजर सगळेच त्यांचं भांडण सोडवायला सरसावले. विवेकने तरीही चांगलं धुतलं त्या क्लायंटला. कसंबसं तिथल्या लोकांनी त्याच्या गार्डला आणि त्याला विवेकपासून सोडवलं. आधीच 6 पॅक पोटात गेलेले विवेकचे. रागाच्या भरात त्याने आणखीन 2 पॅक रिचवले आणि त्याच्यासाठी बुक असलेल्या VIP रूमकडे निघाला. दरवाजा अनलॉक करून विवेक रूममध्ये आला. पोटात गेलेली दारू आणि जरा वेळापूर्वीचा तमाशा, डोकं प्रचंड दुखत होतं त्याचं. 8 पेग असर दाखवत होते. बाहेरच्या लाईट्सचा आणि चंद्राचा मंद प्रकाश रूममध्ये पसरला होता. रूमचे बाकी लाईट ऑन करायचीही तसदी त्याने घेतली नाही. एक एक करत शर्टचे बटन काढून त्याने शर्ट अंगावर केलं. सिगरेट काढून त्याने ती सुलगवली. सिगरेटचा एक एक कश ओढत तो त्या क्लायंटला मनातून शिव्या देत होता.
इतका वेळ स्वतःच्या विचारात चक्रात हरवलेल्या त्याला अचानक कुणीतरी काहीतरी जाणवलं. कोणाचा तरी प्रेझेन्स त्या रूममध्ये, त्याच्या आसपास. मागे वळून त्याची नजर बेडवर गेली. डार्क मरून कलरचा वनपीस घातलेली मुलगी पालथी झोपली होती. त्याने चिडून तिला आवाज दिला, "Hey you, get out! How dare you to enter in my room? Just get lost!" त्याच्या एवढ्या ओरडण्यानेही तिच्यावर काहीच परिणाम झाला नव्हता. फक्त हलकीशी चुळबुळ केली तिने, ज्यात तिचा ड्रेस आणखीनच वर सरकला. एवढं ओरडूनही ती जागची हलली नाही म्हणून विवेकला राग आला आणि तो अडखळत चालत त्या बेडपर्यंत गेला. तिच्याजवळ जाताच अगदी लोकल क्वालिटीच्या परफ्यूमचा स्मेल त्याच्या नाकात शिरला. तसे त्याच्या चेहऱ्यावर वैतागल्याचे भाव उमटले. जवळ जाऊन पुन्हा एकदा त्याने तिला आवाज दिला, पण नो रिस्पॉन्स. शेवटी त्याने हलकंसं तिला स्पर्श करत उठवायचा प्रयत्न केला, पण स्वतःची सुधबुध हरवलेल्या तिला त्याच्या एवढूशा स्पर्शाने काहीच फरक पडला नाही. ती काहीच रिस्पॉन्स देत नाही पाहून त्याने तिच्या खांद्याला धरून तिला सरळ केलं आणि नेमका त्याचवेळी त्या खिडकीला पार्लरला असणारा लाईट मालवला गेला आणि रूममध्ये येऊ पाहणारा तो हलकासा प्रकाशही. आता चंद्राच्या त्या मंद शांत शीतल उजेडात तिचा चेहरा त्याला हलका हलका दिसत होता. पण जेही काही डोळ्यासमोर होतं ते खूप सुंदर होतं, सुरेख होतं. तिचे पूर्ण केस उशीवर विखुरलेले होते आणि काहीतरी चेहऱ्यावरही आलेले. तिचे बांधेसूत आणि भरलेलं शरीर त्याला अंधारातही जाणवलं. त्या अस्तव्यस्त कपड्यांमध्ये तिची ती काया पाहून कुणाचाही संयम ढळला असता. एखाद्या लोहचुंबकासारखा विवेकचा हात तिच्या दिशेने सरकला आणि हळूच तिच्या गालावर विझवला. इतका वेळ निश्चित पडून असलेली ती त्याच्या स्पर्शाने जणू चेतना निर्माण झाली तिच्या शरीरात. तिच्या मादक हालचाली आणि अंधारातही जाणवणारे तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव त्याचा कंट्रोल घालवत होते. तिच्या गालावर असलेला त्याचा हात हळूच सरकून तिच्या गळ्यापर्यंत आला, पण त्या नशेतही त्याला जाणीव झाली आणि त्याने आपला हात मागे घेतला. तिच्या शरीरावरचा त्याचा स्पर्श दुरावल्याबरोबर तिची तडफड सुरू झाली. त्या अंधारातच चाचपडत त्याचा हात, त्याचा स्पर्श शोधत होती ती. आणि अशातच तिचा कोमल नाजूक हात त्याच्या छातीवरून फिरला आणि बस. आज कधी नव्हे ते त्याला त्याच्या भावना कंट्रोल करणं असह्य होऊ लागलं. दारूची नशा होती की तिच्या रूपाची, तिच्या त्या देहाची माहीत नाही, पण आजवर त्याने कडेकोट बंद करून ठेवलेली संयमाची कवाडं गळून पडणार होती. आजची रात्र वादळ घेऊन आलेली त्याच्या आयुष्यात आणि तिच्याही.
आणि त्याचा हात स्वतःच्या हाती घेऊन तिने आपल्या सर्वांगावर फिरवायला सुरुवात केली. तिच्या गालांचा, तिच्या ओठांचा, तिच्या गळ्याचा, तिच्या उभारांचा त्याच्या तळव्यांना स्पर्श होत होता आणि तो स्पर्श त्याच्या शरीरातील सारे अणुरेणू चेतावत होता. गरमी तयार करत होता त्याच्या शरीरात. आता तो अशा ठिकाणी पोचला होता जिथून परतणं त्याला शक्यच नव्हतं. शेवटी मागचा पुढचा विचार न करता त्याने तिच्या आव्हानाचा स्वीकार केला. मघा तिच्या शरीरावर ज्या ज्या ठिकाणी त्याच्या हाताचा तळवा फिरत होता, आता त्याचे ओठ फिरू लागले. चेहऱ्यावरच्या मादक हावभावांसोबतच आता तिच्या ओठांतूनही मादक हुंकार बाहेर पडत होते. त्याने दातानेच तिच्या ड्रेसची स्ट्रीप काढली गेली. गळ्यावरून त्याचे ओठ हळूहळू खाली सरकले. त्याच्या नरम उष्ण ओठांचा तिथे स्पर्श होताच तिने त्याचे केस आपल्या हातात गच्च धरले. तिची प्रत्येक कृती जास्त, खूप जास्त खेचत होती त्याला स्वतःकडे आणि तो अथक प्रयत्न करूनही स्वतःला थांबवू शकत नव्हता. वासनेसोबतच एक अनामिक ओढ वाटली त्याला तिच्याविषयी आणि तिच्या शरीराची, तिच्या आत्म्याची. कुठल्यातरी स्त्रीच्या देहात विरघळून जावं अशी अनामिक इच्छा आज पहिल्यांदा जागली होती त्याच्या मनात. त्याने आपल्या अंगावर असलेले बाकी कपडे दूर केले आणि तिलाही तिच्या वस्त्राच्या बंधनातून मोकळं केलं. तिचा तो कोमल देह त्याच्या स्पर्शात न्हाऊन निघाला. तिच्या नखांचे व्रण त्याच्या छातीवर, पाठीवर जागोजागी कोरले गेले होते. शेवटी दोघेही समाधानाच्या उच्च बिंदूवर पोचले. त्याने तिच्याकडे पाहिलं तर बहुतेक झोपी गेली होती ती त्याला घट्ट बिलगून. आणि आश्चर्य म्हणजे त्यानेही तिला दूर केलं नाही. तिला आपल्या मिठीत कवटाळत कधीतरी त्याचा डोळा लागला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा बाय.